नमस्कार मित्रांनो, आज आपण वाळकी या परिसरात आलो आहोत आणि डॉक्टर गणेश शेठ घुसळे यांच्याकडे आज भरपूर प्रमाणात गायी आहेत. पाहत आहे, दाखवा गाई. मित्रांनो, गणेश शेठ घुसळे यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते स्वतः डॉक्टर आहेत आणि डॉक्टर असून त्यांनी देशी गाय संवर्धनासाठी खूप मोठं महाराष्ट्रातील लोकांना प्रोत्साहन दिलं आहे. आणि मित्रांनो, त्यांच्या प्रोत्साहनामुळे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये त्यांनी आतापर्यंत 50,000पेक्षाही जास्त गायी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या आहेत. त्याबद्दल त्यांचा आपण आभार व्यक्त करू. गणेश शेठ, आपण या गायी खरेदी करताय तर गाई शेतकऱ्यांपर्यंत कमी बजेटमध्ये कशी जाईल यासाठी काय उपाय करू शकतो आपण?
बरं. आता कमी बजेटसाठी आपण त्यासाठी स्वतः खरेदी करतो.
हा, गुजरातला जाऊन
गुजरातला जाऊन तिथून शेतकऱ्यांसंग संपर्क करून सगळी गाईची माहिती घेतो, विचारून गाईबद्दल व्यवहार करतो तिथं कमीत कमी.
हा, जेवढा कमीत कमी तिथं व्यवहार होईल तेवढा आपण इथल्या शेतकऱ्यांना कमी बजेटमध्ये गाय देऊ, हा फरक केलाय तुम्ही.
हो, कमी, हां, कमी बजेटमध्ये देऊ शकतो. हो.
आणि दुसरी गोष्ट गणेश शेठ, काय होतं, गिर गाय म्हणून लोक वेगळेच कोणत्या तरी गाय विकल्या जातात, तर तो लोकांना त्या गिर गाय संदर्भात काय माहिती देऊ शकता तुम्ही?
आता गिर गाई ओळखायसाठी यूट्यूबवर बी बरेच व्हिडिओ आहेत, पण आपण एक सांगू.
हा हा
आता गाईचे सगळ्यात पहिल्यांदा माथा पाहायचा.
हा
माथा उलट्या मटक्या टाईप राहतो, कान लांब राहते, वशीन राहते, ह्या गोष्टी बघितल्या, लाल कलर राहतोय.
हा हा, आणि गायच्या डोळ्याची, शरीराची रचना, नागपूरची रचना थोडीशी आपल्या देशी गाई वेगळे राहते.
देशी गायपेक्षा थोडी वेगळी राहते, डोळे थोडे बारीक राहण्यामध्ये दूध काढून द्यायचा प्रॉब्लेम राहतो, लात, हो लात मारायचा, त्याला आपण गॅरंटी देतो त्याची.
खूप मोठा. तुम्ही शांत स्वभावाच्या गाई शेतकऱ्यांना देताय.
हो, आपण खरेदी करून आणतानाच आपण म्हणजे खात्री करून आणतो, आणि तरी समजा 99% प्रॉब्लेम येत नाही, पण एखाद्या शेतकऱ्याला जर प्रॉब्लेम आला तर आपण 100% सहकार्य करतो, गाय बदलून देतो.
हा मित्रांनो, पाहताय गणेश सर पूर्णतः खात्रीच्या गाई देतात, त्यामुळे आपण गणेश सरांची सिरीज चालू केली. आता जाऊन आपण देशी गाई प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात कशी जाईल या संदर्भात आपण लोकांना माहिती देतो. गणेश सर, काय होतं आपल्याकडे वळू येतात आणि देशी गाई ह्या लागवडीला थोडे प्रॉब्लेम देतात असं बऱ्याच जणांच्या कमेंटमध्ये आलं की
नाही नाही, लागवडील प्रॉब्लेम कसा येत होता, पहिले आपल्याकडं सिमन उपलब्ध नव्हते, गाईच थोड्या प्रमाणात होत्या.
हा कमी
सिमन उपलब्ध नसल्यामुळं डॉक्टर काय करायचे, जे आहे उपलब्ध ती गावरानचं म्हणा नाही तर जर्सीचं म्हणा ती लावून द्यायची बुवा.
जर्सी,
पण काही गाया त्याच्यात राहायच्या 10-20% राहायच्या, 70-80% राहत नव्हत्या.
त्यामुळे प्रॉब्लेम येतो, राहत नव्हते.
जे प्रॉपर इंजेक्शन वापरलं यांना, सिमन वापरलं ते 100% राहतात, त्याचे काही प्रॉब्लेम येत नाही.
हा राहत सिमनच उपलब्ध नसेल तर मग
हो, सिमन उपलब्ध आता जवळजवळ 100% उपलब्ध झाले, प्रत्येक डॉक्टरकडे राहतेच.
उपलब्ध.
क्वचित एखाद्या खेड्यापाड्याचं नसलं कोणाकडे तरी आपण त्यांना सहकार्य करू, समजा उपलब्ध करून देतो.
मित्रांनो, गणेश सर हे स्वतः डॉक्टर असल्यामुळे तुम्हाला जर काही अडचणी आल्या तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्याकडे पूर्णतः गिर गाय संदर्भात तसे देशी गाय संदर्भात माहिती मिळेल. गणेश सर, दर आठवड्याला किती गाय असतात आपल्याकडे?
आठवड्याला 20 ते 25 गाई सेल करतो आपण.
20 ते 25 गाय.
हो,
तर कमीत कमी किती दर असतो आपल्या गायांचा?
कमीत कमी 40,000पासून स्टार्ट आहे. म्हणजे वेलेली गाई जवळ आलेली 4-8 दिवसावर अशी.
40,000 पासून. हा, काही लोकांची
आणि तशी लोकांना कमी बजेट म्हणलं का तशी 25-30पासून चालू आहे.
हा
पण गाय कोणची भेटती? 3 महिन्याची गाभण, 6 महिन्याची गाभण, 5 महिन्याची गाभण अशी. आता ही गाय दुसऱ्या वेताची, हिला एक 4-5 दिवस बाकी आहे जाणायला.
हा काय बजेट होईल या गाईचं?
हिचे आपण 60,000 रुपये सांगतोय.
मित्रांनो, हे चोळण्यासाठी मान हलवती, नाही तर तुम्ही गैरसमज घेता की गाई मान हलवती म्हणजे मारायसाठी.
नाही नाही, गरीब ती मारती काय मारीत नाही, एकदम शांत स्वभावाची गाय राहते.
पाहताय, ही शांत स्वभावाच्या गाई आहेत आणि गणेश सरांचं वैशिष्ट्यच असं आहे, ते गाई खरेदी करताना शांत स्वभावाची असेल तरच गाय खरेदी करतात. गणेश सर, या गाईची दुधाची क्षमता काय राहील?
दुधाची तिचे 5-5 लिटर, 10 लिटर.
10 लिटरची क्षमता राहील.
हो,
साडाची अंगाची पूर्णता खात्री, वेलेली नाहीये ही, टाइम आहे.
पूर्ण खात्री, वेलेल नाही.
हा, पुढच्या गाईचं काय होईल गणेश सर?
पुढची बी गाभण आहे, तिला एक 15 दिवस बाकी आहेत.
हा,
ती बी दुसऱ्या वेताची कारोडी.
काय होईल तिचं?
तिचे आपण 55,000 रुपये सांगतोय.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
म्हणजे 4-5 हजार रुपये कमी होते मग 50,000 रुपयाला फायनल होईल.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीची गाय खरेदी करायचं असेल, पाहताय शांत स्वभावाची गाय आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक गायची डिटेल देत असतो. एक नंबरची गाय आता तर तुम्हाला सांगितले 10 लिटरची सरासरी गॅरंटी आहे. आणि हिचं किती सांगितलं सर?
हिची बी 10 लिटरची.
10 लिटरची पूर्णतः खात्री आहे. आणि 10 लिटरच्या कमी किंवा अर्धा लिटर 1 लिटर तरी ते ऍडजस्ट होऊ शकतं. पण जर तिने 5च लिटर दिलं आणि 4च लिटर दिलं दोन टायमाचं, तर गाईला गाय बदलून मिळेल.
100% देईल. 1-2 लिटरचा फरक होऊ शकतो, चाऱ्या पाण्यावर डिपेंड राहते थोडं.
हा, आराव 1-2 लिटरचं 10 लिटर सांगितलं, 8 लिटर सुद्धा देऊ शकते, असं फरक होऊ शकतो.
हो हो, नाही 12 बी देते, असे बी रिझल्ट आहेत आम्ही.
पण डायरेक्ट हा, पण जर 4च लिटर गाईने दिलं दोन टायमाचं, तर गाय तुम्हाला बदलून मिळेल. पुढल्या गायचं काय होईल गणेश?
ही दुसऱ्या वेताला आहे, मोठ्या मापाची.
मित्रांनो, ही 3 नंबरची गाय आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तुम्ही 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशी कमेंट टाकू शकता की या गायची काय किंमत आहे. या गायचं काय होईल गणेश सर?
ह्या गाईचे आपण 65,000 रुपये सांगतोय, दुसऱ्या वेताला आहे.
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे.
हे बघू शकता तुम्ही,
काय होईल म्हणले गणेश सर हिचं?
हिचे 65,000 रुपये सांगतोय आपण, कमी होईल.
हा, व्यवहारात बसल्यावर दुधाचं काय होईल तिचं?
ही 12 लिटर पिळलेली पहिल्या वेताला.
12 लिटर पिळलेली.
हो, बघू शकता तुम्ही.
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. फायनल काय होईल गणेश सर?
हिचे 60,000 रुपये होते फायनल.
60,000त तुम्हाला गाय उपलब्ध होऊन जाईल. या गायचं काय होईल?
ती बी दुसऱ्या वेताला आहे.
प्रत्येक गाय शांत आहे तुमची. काय काय होतं, काही गायला लात मारत असतात तर तुम्ही
ह्या टाईम नाही नाही, आपल्याला गॅरंटी द्यायची असते पुढं ना.
हा
आपण सडाच्या अंगाच्या आणि दूध काढून द्यायच्या बोलीत येत आपण, त्याच्यामुळे आपण पाहून आणतो आणि शांत आणतो.
हा पाहताय मित्रांनो, तुम्हाला या अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर गणेश सर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. गणेश सर, काय होईल म्हणली हिचं?
ही बी दुसऱ्या वेताला आहे. हिला 15 दिवस बाकी जाणायला. हिचे 65,000 रुपये सांगतो आपण, 60ला फायनल होईल. हो, आणि किमतीचा विषय असा आहे, यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून माणसं येणार राहतील लांबून, त्याच्यामुळे आपण किमती सांगताना जास्त सांगत नाहीत.
60,000त फायनल होईल.
4-5 हजार रुपये कमी होऊन म्हणजे 60 सांगितले तिचे 60च फायनल होते.
मित्रांनो, महत्वाची गोष्ट सांगायची सर्व, आपल्या चॅनल मार्फत जे आपण बक्षीस ठेवलं होतं तर या आठवड्याचं बक्षीस अमोल शेठ पोकळे यांनी जिंकलं आहे. त्यांनी फोन नंबर कमेंट बॉक्समध्ये टाका, त्यांचं बक्षीस त्यांना पोहोच होऊन जाईल. त्यांचा ऍड्रेस आणि फोन पेचा नंबर सोडावे, त्यांचं बक्षीस त्यांना पोहोच होऊन जाईल. आता त्यांच्या कमेंट या वर्षात, चालू वर्षात सगळ्यात जास्त कमेंट अमोल शेठ पोकळे जामखेड यांच्या आहेत आणि त्यांना आपल्या चॅनल तर्फे थोडंसं बक्षीस प्रोत्साहन देणार आहोत. का तर त्यांनी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त कमेंट केला आहे आणि पुढील आठवड्यातील बक्षीस हे अमोल महाजन यांना मिळणार आहे. त्यांचं सुद्धा बक्षीस त्यांनी फोन पे नंबर सोडावे आणि त्यांचं बक्षीस घेऊन जावे. आपल्या चॅनल मार्फत आपण प्रत्येक आठवड्याला एक बक्षीस ठेवलं आहे. गणेश सरांकडून आपण जे मानधन घेणार आहे त्यातलं 5% बक्षीस आपण आपल्या मित्रांना पोहोच करणार आहे. आपल्या चॅनलवर जे जास्त कमेंट करतात, आपल्या चॅनलला जे प्रोत्साहन देतात त्यांच्यासाठी ते बक्षीस आहेत. आपल्या चॅनलचे 2 विनर आहेत, अमोल शेठ पोकळे आणि अमोल शेठ महाजन यांचे 2 बक्षीस आहेत. त्यांनी युट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन त्यांचा फोन नंबर किंवा माझ्या नंबरवर डायरेक्ट जर फोन नंबर सोडला फोन पेचा तर त्यांना त्यांचं बक्षीस मिळून जाईल. गणेश सर, काय म्हणले याचं फायनल?
हिचे 60,000 रुपये फायनल होते.
60,000. दुधाच काय
दूध 12 लिटर पिळाले तिला, मोठ्या मापाची आहे दुसऱ्या वेताला.
चालतंय. मित्रांनो, तुम्ही जे आम्हाला प्रोत्साहन देताय आम्ही सुद्धा त्याचं परतफेड करण्याचं ठेवते आमच्या चॅनल मार्फत आणि गणेश सर यांनी ते प्रोत्साहन आपल्याला दिले, त्यामुळे तुम्हाला ते बक्षीस तुमचं मिळून जाणार आहे. त्या गाईचं काय होईल?
ही पण दुसऱ्या वेताला आहे.
हा, काय शांत स्वभावाची ती सुद्धा.
हे 15. हो, प्रत्येक आहे शांत स्वभावाची.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
हो, आजचा लॉट सगळा दुसऱ्या वेतामध्ये आलेला आहे कावळा.
पाहताय मित्रांनो, मी सांगतोय शांत आहे आणि मी स्वतः त्या गाईला हात लावला नाही तर गैरसमज येऊ शकतो, त्यामुळे पाहताय अशी शांत स्वभावाची गाय आहे आणि आपल्या चॅनल मार्फत पूर्ण खात्री दिली जाते.
नाही नाही, फिरवा तुम्ही पण या कसा फिरवा. सड झारा तरी काय करणार नाही.
पाहताय मित्रांनो, वेलेली गाई नाही, वेलेली नाहीये तरी आपण सड धरल्यानंतर सुद्धा गाई हालचाल करत नाही. असे शांत स्वभावाचे गाई खरेदी करायचं असेल आणि पूर्ण खात्रीच्या तर डॉक्टर गणेश सर यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. पूर्णतः खात्रीच्या गाई त्यांच्याकडे उपलब्ध असतात. गणेश सर, काळी गाई आहे, या गाईचं काय सांगितलं?
त्या काळ्या गाईला 14 लिटर पिळलेलं आहे आणि आता एक 8 दिवस बाकी तिला जाणायला.
हा, काय होईल? हा,
तिचे 60,000 रुपये सांगतोय, 55ला फायनल द्यायची.
55,000 फायनल.
हो, ज्यांना दुधासाठी जास्त दुधासाठी रिक्वायरमेंट आहे त्यांच्यासाठी आपण ऑफरमध्ये 55,000 रुपयाला देऊन टाकू.
हा, आपल्याकडे या आठवड्यात खूप कमी बजेट मधली गाई आहे, आहे ना, जास्त दुधाची.
हो हो, जास्त दूध आहे सगळ्यात
आणि ह्या गाईचं काय म्हणले, सगळ्यात कमी रेट मधली गाई आहे तुमच्याकडे आज गोठ्यात. या गाईचं काय?
कमी रेटमधली म्हणजे तिला एक लावून एक महिना झालेला आहे.
हा, पाहत आहे मित्रांनो, फक्त हा म्हणजे खाली गाई म्हणूनच द्यायची.
अजून ती काय कच्ची पक्की गाभण आहे. या वळूनच भरलेली आहे आपल्या घरचा बोले.
हा, काय होईल हिचं?
हिचे आपण 20,000 रुपये सांगतोय.
हा,
कारवडीच्या भावात आपण 18,000 रुपयाला देऊन टाकणार तिला.
गाय देत आहे मित्रांनो. पाहत आहे कालवडीच्या भावात तुम्हाला गाय उपलब्ध आहे आणि विशेष म्हणजे वळूकडून लावलेली आहे.
हो, आणि लागलेली आहे. समजा गाभण निघली तर नशीब घेणाऱ्याचं.
हा हा, या वळूकडून लावलेली गाय आहे मित्रांनो.
एक महिना झाला आहे, अजून 2 महिने चेक करायची.
तुम्हाला एक खाली गाई फक्त 20,000त उपलब्ध आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण आज जवळ 17 ते 18 गणेश शेठ यांच्या 17 ते 18 गाई उपलब्ध आहेत आज, बरोबर?
हो,
त्यामध्ये दूध वेलेली गाय किती आहेत आज आपल्याकडे?
वेलेल्या 4च गाई आहेत, बाकी गाभण आहे सगळ्या.
हा, वेलेली गायची खात्री कशी देता तुम्ही दुधाची?
वेलेली गाई शक्य असेल पार्टीला तर त्यांनी यायचं, 2 टाईम पिळून घ्यायची.
हा हा,
आपण त्यांची राहायची खायची सोय केलेली, मुक्कामाला राहायची आपल्याकडे, त्याच्यामुळे त्यांना शक्य आहे त्यांनी येऊन 2 टाईम पिळून न्यायची गाई.
मित्रांनो, वेलेली गाय असेल तर त्या गाईचं 2 टायमाचं दुधाचं मोजमाप करून तुम्हाला ती गाय उपलब्ध होईल आणि पूर्णतः खात्री असते. तुम्ही 2 टाइम दूध काढल्यानंतर तुम्हाला शंका वाटली अजून एकदा काढायची तर 3 टाइम सोडून 4 टाइम सुद्धा काढून तुम्ही गाई घेऊ शकता.
हो, 100%.
आणि विशेष मित्रांनो, खाण्यापिण्याची सोय आहे त्यांच्याकडे, मुक्कामाची सोय आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. आता आपण या किती गाय पाहिल्यात गणेश शेठ अलीकडल्या?
अलीकडच्या
1 2 3 8 पाहिल्यात.
8 पाहिल्या तिकडच्या पहिले.
गणेश सर, ही सुद्धा शांत स्वभावाची गाय आहे, बरोबर?
हो, वेलेली वेलेली गाई आहे दुसऱ्या व्याताला.
वेलेली गाय आहे आणि शांत स्वभावाची. पाहत आहे मित्रांनो, मी स्वतः हात लावलाय तुम्हाला गॅरंटी द्यायसाठी. आणि गणेश सर हे खूप खात्रीचे माणूस आहेत, त्यामुळे त्यांची गॅरंटी आपण घेऊ शकतो. काही अडचण आली तर आपल्या चॅनलच्या कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करायची, डायरेक्ट मला कमेंट करा, तुम्हाला गाईला गाई बदलून मिळेल अडचण आल्यावर, बरोबर?
हो,
काय होईल म्हणजे हिचं?
आता ही वेलेली गाई, हिला कालवड आहे खाली.
हा,
हिला 5-5 लिटर दूध चालू आहे. एक टायमाला 5, 2 टायमाचे मिळून 10 लिटर.
10 लिटर पूर्णतः खात्री.
पूर्ण खात्री, 2 टाईम पिळून न्यायची.
हा,
हिचे आपण 50,000 रुपये सांगतोय, 45,000 रुपयाला फायनल देऊन टाकायची.
45 ला फायनल. मित्रांनो, सांगितलेली किंमत ही फायनल आहे. तुम्ही विनाकारण फोन करता आणि द्या 30 ला आणि द्या 35 ला, तर ती चूक करू नका.
हो, कारण काय होतं, गुजरातला बी खरेदी चालू राहते, काय वेळेस फोन उचलता येत नाहीत, बोलता येत नाही, डिटेल माहिती देता येत नाही.
हा हा, तर तुम्ही व्हॉट्सअपचा नंबर देऊ शकता.
हो, व्हॉट्सॲपवर मेसेज टाका त्या, हो, रिप्लाय येईन, फोटो टाकले जातील, व्हिडिओ टाकले जातील.
हा, तुम्हाला रिप्लाय येईल. हा, ते काय होतं, खरेदीला असतात गुजरातला, तुम्ही कॉल करतायत, एक तर गाडी चालवत असतील किंवा खरेदी करत असतील, अडचण येऊ शकतात.
हो,
तुम्हाला कोणत्या दिवशी कॉल करायला पाहिजे लोकांनी?
नाही कधी बी त्यासाठी काय केलेलं आहे आपण, पहिले शनिवार रविवार विक्रीचा वार ठेवला होता आपण.
हा, विक्रीचा वार ठेवला होता.
काय होतं, लोकांच्या काय अडचणी राहतात, काहींना कधी वेळ राहतोय कधी नाही राहत, त्याच्यामुळं आपण आठवडाभर अवेलेबल माल ठेवलेला आहे.
हा हा,
कधी पण आपल्या फार्मवर 15 ते 20 गाई अवेलेबल कायम राहते.
आपल्या गणेश शेठ यांचा भैरवनाथ डेअरी फार्म आहे आणि भैरवनाथ डेअरी फार्मवर मित्रांनो एका वेळेस तुम्हाला कमीत कमी 20 गाई उपलब्ध असतात. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. गणेश सर ही 45,000त गाय देतात. तुम्हालाही गाय खरेदी करायचं असेल आणि 10 लिटरची पूर्णतः खात्री आहे.
हो, आणि 10 लिटर पिळून गॅरंटी आणि कालवडे खाली तिला.
हा.
ही गाय पण वेलेली आहे, एकदम शांत.
शांत स्वभावाची आहे का? दाखवा हात घालून. पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. किती म्हणजे दुधाचं?
गोरा आहे तिला खाली. सध्या ट्रॅव्हलिंग आल्यामुळे 4-4 लिटर दूध निघतं तिचं, पण 5-10 लिटर दूध आहे तिला, पण आता 4-4 लिटर चालू आहे.
हा, मग 10 लिटर देईल. तरी 8 लिटरची तुम्ही आज गॅरंटी देताय त्याची.
हो, 8 लिटरची.
हा, किंमत काय होईल?
तिची आपण 50,000 रुपये सांगतोय, 45ला द्यायची फायनल.
30 ते 45 हजारात गाय आहे मित्रांनो. आपणास गाई
चौथा दिवस आहे अजून, चिकावरच आहे गाय.
हा चालू दुधाची गाय तुम्हाला 45,000त उपलब्ध आहे. खरेदीसाठी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आणि टोटल गाई शांत स्वभावाच्या असतात आणि काही जरी प्रॉब्लेम आला तर ते गाईला गाई बदलून देतात, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. या गाईचं काय होईल गणेश सर?
ही मोठ्या मापाची आहे, दुसऱ्या वेताला गाभणमध्ये आहे.
हा, गाभणमध्ये किती दिवस आहे?
हो, एक 10-12 दिवस घेईन ती.
15 दिवस घेईल, 10 ते 12 दिवस घेईल.
हो,
काय होईल फायनल तिचं?
हिचे आपण 60,000 रुपये सांगतोय, 55ला फायनल होईन ती.
55,000त.
हो.
पाहताय मित्रांनो, या 55,000 तुम्हाला ही गाय उपलब्ध होईल. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि पूर्णतः खात्री असती, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
हे ठीक आहे.
गणेश सर, हिचं काय होईल?
ही पण गाभण आहे, दुसऱ्या वेताला आहे.
हा,
एक 4-5 दिवसात खाली होईन ती.
4-5 दिवसात होईल.
हो, दूध बी 5-5 लिटर राहील तिला, 10 लिटर.
दुधाचं काय राहील तिचं? 10 लिटर दोन टायमाचं मिळून फायनल
हो, आता हिचे आपण 50,000 रुपये सांगतो, ही बी 45,000 रुपयाला फायनल देऊन टाकू.
45. मित्रांनो, आज साधारण 10 लिटरची गाई असेल तर 45,000त तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल आणि पूर्णतः खात्री असते, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
हो. हे
हा, या गाईचं काय होईल?
ही थोडी मोठ्या मापाची आहे, वेलेली, हिला बी गोरा आहे, हिला 12 लिटर दूध आहे.
हा हा, 12 लिटर दूध.
हो,
किंमत पण मोठी असेल ना हिची?
किंमत तिची 60,000 रुपये, 55ला फायनल देऊ.
55,000. मित्रांनो, त्या गाई सगळ्या 45,000च्या आसपास होत्या आणि या गाईचे 10,000 वाढलेले.
आणि प्युअर गिरमध्ये.
गायची जात त्या गाईपेक्षा स्ट्रॉंग असल्यामुळे.
हो, नसलला स्ट्रॉंग आहे, गाई मोठी पण आहे, दुधाची क्षमता जादा आहे.
हा, नाही काय होतं, लोकांना ओरिजिनल गिर पाहिजे, ओरिजिनल गिर गाय पाहिजे आणि पाहिजे 20,000त, शक्य आहे का असं?
नाही नाही,
नाही, बऱ्याच जणांच्या कमेंट आपल्या चॅनलवर आहेत.
आहे ना, आहे ना.
हा
आता प्युअर गिरगायची कारवड घ्यायची म्हणली तर 20,000 रुपये, 25,000 रुपये लागतील.
हा, गाय कशी मिळेल?
असं आहे, गाय कशी मिळेल
हा, त्यामुळे मित्रांनो कमेंट करताना सुद्धा व्यवस्थित कमेंट करा. गणेश सर हे सुद्धा शेतकरी आहेत आणि महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात जाऊन गाय खरेदी करणं किती जोखमीचं आहे हे त्यांना माहिती आहे.
आहे ना. आणि आपला सेल जास्त असल्यामुळे का आपण म्हणजे नफा कमी कमवतो, जास्त सेल करतो.
आणि हा, त्यामुळे आपलं हा म्हणजे प्रत्येकाच्या दारात गिर गाय जावे तुमचं स्वप्न आहे.
हो, ही स्वप्न आहे आपलं.
हा
आपण
गणेश सर, गिर गाई आजारी आहे ही कशी ओळखायची सांगा बरं तुम्ही थोडस.
आता ही नॉर्मल आपल्या बाकीच्या जनावरांनीच राहतं, थोडं तिचं चारा पाणी खाण्याचं प्रमाण कमी झालं ती नागपुडी सुकल्यावर झाली, थोडा घाम आल्यावर राहतो, सुकली, थोडं टेम्परेचर वाढतं, गायचे डोळे बारीक झाले, याच्यावर अंदाज.
हा हा हा, म्हणजे खाण्याची आणि मलूल दिसली की थोडी आजारी समजून जायचं.
हो, लगेच आजार समजायचा, डॉक्टरला संपर्क करायचा.
हा मित्रांनो, काही अडचण आली तर गणेश सरांना कॉन्टॅक्ट करू शकता आजारासंदर्भात सुद्धा, ते खूप माहिती देतील तुम्हाला. मोठ्या गाईचं कसं.
ही आजच्या ट्रिपची सगळ्यात मोठी गाई आहे.
हा मित्रांनो, आजच्या लॉटमधली सगळ्यात मोठी गाय आहे ही. ही दुधाचं काय राहील गणेश सर?
दुधाची हिला 16 लिटर पिळायला आहे.
16 लिटर. तुम्ही 15ची गॅरंटी देऊ शकता.
हो, 14ची गॅरंटी तिला.
दुधाचं काय राहील?
दुधाचं हिला 16 लिटर पिळायला आहे दूध जागेवर गुजरातला.
हा, किमतीच कसं राहील?
किंमत तिची 75,000 रुपये सांगतोय आपण.
मित्रांनो 75,000 रुपये सांगतात, पण तुम्हाला 70,000 ही गाई उपलब्ध होऊन जाईल.
हो, 70ला फायनल देऊन टाकू.
चालेल मित्रांनो, तिचे 65,000 सांगितले होते ना,
हो, नाही 60,000 रुपये सांगितले, 55ला फायनल होऊन देऊ.
60,000 फायनल, 55ला फायनल. ही गाई तुम्हाला 70,000त फायनल मिळेल आणि दुधाची क्षमता 15 लिटरची पूर्णतः खात्रीशीर आहे, त्यामुळे डायरेक्ट संपर्क करू शकता. गाईचं वैशिष्ट्य काय आहे गणेश सर ह्या इतर गायांमध्ये ह्या गाईमध्ये
इतर गायांमध्ये वैशिष्ट्य म्हणजे दुधाचं प्रमाण जास्त.
काय? तर लोकांना गिर गाय संदर्भात कमी माहिती आहे, त्यांना लाल कलर दिसला की गिर गाई वाटतं.
नाही नाही, लाल कलरवर.
हा, त्याच्यामुळे सांगा ना हिचं काय वैशिष्ट्य वेगळं आहे?
आता हिचे वैशिष्ट्य म्हणजे हिचं मोठ्या मापाची, दुधाची क्षमता जास्त आहे आणि प्युअरमध्ये गिरमध्ये
जास्त आहे प्युअरमध्ये. मित्रांनो, तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर गणेश सरांचा नंबर आपण पूर्ण डीपमध्ये दिलेला आहे. आणि वेलेल्या गायींची वासरं पाहताय मित्रांनो, काय क्वालिटीमध्ये आहेत पहा, तब्येती पहा त्यांच्या, अशा तब्येती असल्या तर
पूर्ण सिमनवरचे वासरे आहे सगळे.
हा पाहताय मित्रांनो, अशा तब्येतीचे वासरं असल्यावर गाईला दूध तुम्ही किती असेल तुम्ही जाणून घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
ठीक राहिले आतमध्ये.
गणेश सर, हे आतमधल्या गाईचं काय सांगितलं तुम्ही?
आतमधली गाय दुसऱ्या हाताला आहे.
हा, काय होईल तिचं?
तिचे आपण 55,000 रुपये सांगतोय, 50ला फायनल होईल प्युअर गिरमध्ये.
प्युअर गिरमध्ये पाहताय मित्रांनो तिचा माथा आणि शरीर रचना वशीन.
हो,
आपल्याकडे गणेश सर या किती टक्केवारीचे गाई आहेत? गिरमध्ये सुद्धा टक्केवारी असू शकते ना?
गिरमध्ये टक्केवारी राहते ना, सगळ्या 100% गिरमध्ये गाई येत नाही शक्यतो, कारण त्याला 1 लाखाच्या पुढे पैसे लागतात.
हा, किती टक्केवारीचे आहेत? हा,
हो, आपले शेतकरी दूध खाण्यासाठी घेतात.
100% गिर गाय असेल तर
हो, 70, 80, 80 हजारपर्यंत.
70-65% पर्यंतची गिर गाय. हा
जर एखाद्याला प्युअरमध्ये पाहिजे असेल तर त्यांनी आधीच फोन करून सांगितलं पाहिजे.
मित्रांनो, गिर गाय सुद्धा 100%ची खरेदी करायची असेल तुम्हाला 100% गिर गाय ती लाखाच्या पुढे किमती आहेत.
हो, डायरेक्ट गुजरातवरून बुक करावं लागेल तिला.
हा, आणि गणेश सर यांच्याकडे ज्या गिर गायी आहेत 70-80 हजारापासून ते 45 हजारापर्यंत मित्रांनो त्याची टक्केवारी पण त्या रेटमध्ये असते, त्यामुळे तुम्हाला खरेदी करायचं हा मित्रांनो खरेदी करायचं असेल तर गणेश सर यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिला, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता.
70, 80, 90% येते आपल्याकडं.
डॉक्टर साहेब, हे गायचं काय होईल?
ही गाय वेलेली आहे.
हा.
खाली कालवड आहे तिला.
हा, काय होईल तिचं?
तिचे आपण 50,000 रुपये सांगतोय, 45ला देऊ फायनल.
45 यावर होईल.
हो.
दुधाचं 10 लिटर पर्यंत.
10 लिटर दूध पिळून न्यायचं दोन टायमाचं.
मित्रांनो, खात्रीशीर खरेदी करायचं असेल तर घरी डॉक्टर गणेश सर यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांच्याकडे आज खूप मोठ्या प्रमाणात गायी आहेत. जवळजवळ 17 ते 18 गायी त्यांच्याकडे आज उपलब्ध आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद डॉक्टर साहेब.